आज हमारे स्टूडियो में शिव व्याख्यानमाला में प्रमुख अतिथि के रूप में सर्वोच्च न्यायालय के सम्माननीय एडवोकेट के के चौधरी साहब नई दिल्ली से पधारे हैं। मैं तहे दिल से उनका शुक्रिया अदा करता हूँ, उनका स्वागत करता हूँ। ये शिव व्याख्यानमाला 365 व्याख्यानों की व्याख्यानमाला है और अभी इस व्याख्यानमाला का आज 13वां पुष्प प्राध्यापक डॉक्टर राजेश मिरगे ये आपको बताने वाले हैं। मैं सम्माननीय एडवोकेट के के चौधरी, जो वरिष्ठ न्यायालय के, सर्वोच्च न्यायालय के वरिष्ठ एडवोकेट है, उनसे गुजारिश करता हूँ को इस व्याख्यानमाला को वो शुभकामनाएं प्रदान करें। के के चौधरी साहब।
धन्यवाद। मिशन IAS Amravati द्वारा शिव व्याख्यान माला के 13वें भाग में पूरे देशवासियों को मेरा नमस्कार और सारे मराठा समाज को मेरा प्रणाम। ये जो है व्याख्यान माला भगवान जो है भगवान के बराबर शिव जी ने गरीबों मजलूमों के लिए काम किया, किसानों के लिए काम किया और मिशन IAS के अमरावती द्वारा जो ये व्याख्यान माला चलाई जा रही है, इनका मैं इन व्याख्यान मालाओं में भाग लेने वाले सारे लोगों को, डॉक्टर नरेश काठोले और उनकी पूरी टीम को मेरा शुभकामना, बहुत सारा धन्यवाद। ये लोग आगे बढ़ें, हम लोग इनके साथ हैं और पूरा देश इनके साथ है। इन्होंने गरीबों मजलूमों की बात उठाई, मैं इनको धन्यवाद और बहुत सारी शुभकामनाएं।
पंजाबराव देशमुख।
और दूसरी बात यह है कि मैं पंजाब राव, मेरी इच्छा है, मैंने PM से मिल कर के एक लेटर भी दिया था माननीय पंजाब राव देशमुख जी, पूर्व कृषि मंत्री भारत सरकार के लिए, कि इनको भी भारत रत्न प्रदान किया जाए। इन्होंने देश के किसानों के लिए जो योजनाएं बनाई, जो दिया, वो आज तक अभी किसी ने मंत्री ने नहीं दिया है। मैं पूरे मराठा समाज को, पूरे देश के किसानों को सबसे प्रार्थना और निवेदन करता हूँ कि जो है एक मुहिम चलावें और मुहिम के अंतर्गत पंजाब राव देशमुख को भारत सरकार के लिए मजबूर करें कि उन्हें भारत रत्न दिया जाए। और सबको मेरी शुभकामना है, पंजाब राव देशमुख के साथ जुड़ने वाले उनको जो है हर तरीके से उनको जो है मेरा धन्यवाद है, जो लोग उनके लिए तैयार हों, और मेरी शुभकामना है उनको।
धन्यवाद के के चौधरी साहब, आप दिल्ली से यहाँ पधारे और व्याख्यानमाला सुनने वाले लोगों को आपने शुभकामना दिया, उसके लिए हम आपके काफ़ी शुक्रगुजार हैं। उसी प्रकार आपने डॉक्टर पंजाबराव देशमुख को भारत रत्न किताब मिलना चाहिए, ये सम्मान मिलना चाहिए, उसके लिए आपके प्रयास जारी है, उसके लिए भी मैं आपको धन्यवाद प्रदान करता हूँ। और आज की इस व्याख्यानमाला का 13वां पुष्प यहाँ सादर करने के लिए मैं संत साहित्य एवं इतिहास के सुप्रसिद्ध वक्ता प्राध्यापक डॉक्टर राजेश मिरगे साहब को अनुरोध करता हूँ कि वो अपना व्याख्यान प्रारंभ करें।
करा करा सर, सुरुवात करा तुम्ही.
धन्यवाद.
बोलणं सुरू करा.
धन्यवाद सर. या मिशन IAS द्वारा 350व्या शिवराज्याभिषेकाच्या निमित्तानं 365 व्याख्यानांच्या या व्याख्यान मालिकेमध्ये सुप्रीम कोर्टाचे वरिष्ठ वकील ॲडव्होकेट के. के. चौधरी साहेब यामध्ये सहभागी झाले आणि या शिवव्याख्यानमालेला शुभेच्छा देत असताना छत्रपती शिवाजी महाराज हे शेतकऱ्यांचे राजे कसे होते या संबंधीचं विवेचन करताना देशाचे पहिले कृषीमंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांना भारतरत्न हा पुरस्कार मिळावा या संबंधीचा पाठपुरावा करण्यासाठी देशाच्या प्रधानमंत्र्यांना ते भेटल्याचं सूतोवाच त्यांनी केलं. अशा प्रकारची भावना त्यांनी व्यक्त केल्याने आम्हाला अपेक्षा आहे महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला की पंजाबराव देशमुखांना लवकरच भारतरत्न केंद्र सरकार पुढील काळामध्ये प्रदान करेल. त्याचा पाठपुरावा करण्यासंबंधी मी पुन्हा एकदा ॲडव्होकेट के. के. चौधरी साहेबांना मी विनंती करेल आणि मी माझ्या या 350व्या शिवराज्याभिषेकाच्या निमित्तानं या 365 व्याख्यानमालेच्या शिवव्याख्यानमालेमध्ये 14व्या भागामध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी डॉक्टर राजेश मिरगे, संत साहित्य आणि इतिहासाचा मी अभ्यासक आणि विद्यार्थी राहिलो आहे. माझ्या बंधू आणि भगिनींनो, आजचा जो हा विषय आहे आजच्या या व्याख्यानाचा 14व्या भागाचा, हा आहे कुळवाडीभूषण शिवछत्रपती शेतकऱ्यांचा राजा पूर्वार्ध भागामध्ये आपण या ठिकाणी चर्चा करतो आहे. एक लक्षात घ्या आपण की बंधू आणि भगिनींनो, कुळवाडीभूषण हे महात्मा ज्योतिबा फुलेंनी प्रथमतः शिवाजी राजांना संबोधलेलं आहे. कुळवाडी म्हणजे काय, आपण सगळे शेतकरी आहोत आणि आपण सर्व कुणबी आहोत आणि शेतकऱ्यांचा देशाचा पहिला राजा असं सत्यशोधक चळवळीचे प्रणेते महात्मा ज्योतिबा फुले यांनी छत्रपती शिवाजी राजांना संबोधलं. आणि पहिले छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या संदर्भामध्ये पहिला शोध आणि बोध आणि त्याचा पाठपुरावा करण्यासंबंधीची भूमिका ही महात्मा ज्योतिबा फुलेंनी घेतली, हे सर्वश्रुत सगळ्यांना माहीतच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या संबंधामध्ये मी मागील अनेक व्याख्यानांमध्ये अशी चर्चा केलेलीच आहे की त्याचा पुन्हा परामर्श असा घेतो की शिवाजी राजांचा इतिहास हा मराठ्यांचा इतिहास हा केवळ लढाईचा इतिहास नाही, तर तो स्वराज्याकडून सुराज्याकडे जाणारा प्रवास आहे. म्हणून 350व्या शिवराज्याभिषेकाच्या निमित्तानं यापण शिवाजी राजांनी स्वराज्याकरता कोणत्या कोणत्या पॉलिसीज अवलंबल्या होत्या, कोणत्या कोणत्या नीती तयार केल्या होत्या, या संबंधीची आपण चर्चा करतो आहे. आपण मागच्या भागामध्ये राष्ट्रनिर्माते म्हणून शिवाजी राजांचा आपण विचार केला. त्याच्या आधी आपण शिवाजी राजा हे समाजसुधारक कसे होते या संबंधीची आपण चर्चा केली. म्हणजे एक लक्षात घ्या, आपण सर्व अर्थानं शिवाजी राजांचं राष्ट्रनिर्माणाचं काम असो, शिवाजी राजांचं सत्यशोधक चळवळीचं काम पुढे नेणं असो, या शेतकऱ्यांचा राजा असो किंवा स्त्री मुक्ती आंदोलनाचा प्रणेता असो, हे विविध पैलूंची चर्चा आपण करतो आहे. आणि या भागात 14व्या भागामध्ये शिवाजी राजा हा शेतकऱ्यांचा राजा होता या बिरुदाखाली आपण याची चर्चा करतो आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा 50 वर्षांच्या त्यांच्या अत्यंत धकाधकीच्या जीवनाचं अर्थ लावण्याचा काम वेगवेगळे निरनिराळे विचारवंत करतात, इतिहास संशोधक करतात, तत्वचिंतक करतात, धर्मभिमानी करतात आणि वेगवेगळ्या दृष्टिकोनातून छत्रपती शिवाजी महाराजांना आपण पाहत असतो. पण खऱ्या अर्थानं शिवाजी राजा हा जो आहे, हा खऱ्या अर्थानं शिवाजी राजा जर काय असेल तर या देशामध्ये पहिल्यांदा या सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याच्या संबंधीचा अत्यंत महत्त्वाचं काम शिवाजी राजांनी केलेलं आहे. म्हणून कुळवाडीभूषण हे जे त्यांना बिरुद दिलेलं आहे हे अत्यंत महत्त्वाचं असं बिरुद आहे. कारण शेतकऱ्यांचा राजा म्हणून इतक्या स्पष्टपणे शिवाजी महाराजांच्या जीवनकाळाचा अर्थ जर लावायचा म्हटलं तर ते शेतकऱ्यांचे राजा होते आणि शेतकऱ्यांचा राजा शिवाजी राजा ही जी शिवाजी राजांची प्रतिमा आहे ही लोकांसमोर येणं काही व्यवस्थेला, काही सनातनी व्यवस्थेला, काही सरकारी यंत्रणांना ते अत्यंत धोक्याचं आहे असं मला वाटतं. आणि म्हणून शिवरायांची ही प्रतिमा लोकांसमोर येण्याच्या संबंधीची जी भूमिका आहे काही लोक घेत नाही, कारण ते अडचणीत येऊ शकतात ना की शिवाजी राजांनी 350 वर्षाआधी शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये एवढी सुंदर भूमिका घेतली की त्याला शेतकऱ्यांचा राजा म्हटलं जात होतं. मग ज्या पॉलिसीज महाराजांनी शेतकऱ्यांच्या सुखासाठी, कल्याणासाठी अवलंबल्या होत्या त्या आज 350 वर्षानंतर या स्वतंत्र भारताच्या इतिहासामध्ये शेतकऱ्यांच्या संबंधीच्या काल आपण अवलंबत नाही. म्हणून कदाचित मला वाटतं की शिवाजी राजांची शेतकऱ्यांच्या संदर्भातली जी पॉलिसी आहे ती सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचूच नाही, अशा प्रकारची काही यंत्रणा या देशामध्ये काम करते. त्या पार्श्वभूमीवर आपण शिवरायांच्या शेतकऱ्यांच्या संदर्भातल्या धोरणाचा विचार आपण करतो. शिवपूर्वकालीनच्या अवस्थेचा आपण विचार करताना विचार जर आपण केला तर कोणीही 400 वर्षाची यवनी सत्ता होती, वेगवेगळ्या शाया होत्या, कोणी यावं, रयतेला लुटावं आणि राज्य करावं.
अशी राहिलेली होती. पण छत्रपती शिवाजी राजांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ करताना आणि नंतरही महाराजांनी अत्यंत कठोरतेनं, प्रसंगी मृदू स्वभावाने, प्रसंगी सामंजस्य घेत गनिमी काव्यानं सर्व बुद्धी कौशल्यपणाला लावून शिवाजी राजांनी या देशामध्ये पहिल्यांदा शेतकऱ्यांचं राज्य निर्माण केलं, ते वाढवलं आणि त्याला सुरक्षितता प्राप्त करून दिली. ही शिवरायांची प्रतिमा अत्यंत उजळ व्हायला पाहिजे. म्हणजे शिवाजी राजांचं असं म्हणणं होतं की हा देश, ही जी प्रजा आहे की शेती आणि शेतकरी हा या माझ्या स्वराज्याचा प्राण आहे. म्हणून या पार्श्वभूमीवर शेती आणि शेतकऱ्यांसाठी धोरणं त्यांनी आखली. शिवपूर्व काळामध्ये म्हणजे 400 वर्षाच्या यवनी काळामध्ये शेतकरी समाज हा वतनदारांच्या लहरीवर जीवन जगत होता. दुष्काळ असो, नापिकी असो, अतिसृष्टी असो, वसुलीचा रेटा हा वतनदारांच्या मर्जीप्रमाणे चालत होता. मागच्या भागामध्ये आपण बघितलं होतं की वतनदारांना वेतनदार शिवाजी राजांनी केलं आणि या देशामध्ये पहिल्यांदा सामाजिक आर्थिक क्रांती घडवली. तो विस्तृत विवेचन आपण त्या व्याख्यानामध्ये केलेला आहे. त्याचा फक्त काही छोटासा भाग आपण या चर्चेमध्ये घेऊ की एकंदर वतनदार, जहागीरदार, देशपांडे, सरदेशपांडे, कुलकर्णी या सर्वांच्या मर्जीनुसार वसुली होत होती, शेतसारा वसूल केला जात होता आणि कोणतीही परिस्थिती शेतकऱ्यांची असो, वाईट असो, चांगली असो, ते मात्र वसुली केल्याशिवाय राहत नव्हते. छत्रपती शिवाजी राजांनी या शिवपूर्व काळामध्ये असणाऱ्या या सगळ्या वतनदारांना महाराजांनी वेतनदार केलं आणि त्यांना राज्याचं सेवक करून या देशामध्ये प्रथम सामाजिक आर्थिक क्रांती घडवण्याचं ऐतिहासिक कार्य शिवाजी राजांनी केलं. म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बाजूनं एवढा खंबीरपणे एखादा राजा उभा राहिला असं आपल्याला उदाहरण पाहायला मिळत नाही. ते एकमेव उदाहरण म्हणजे जर कोण असेल तर छत्रपती शिवाजी राजा आहे, अर्थात कुळवाडीभूषण. मग स्वराज्याची स्थापना करताना शिवाजी राजांनी घेतलेल्या शेतकऱ्यांच्या संदर्भातली काही उदाहरणं आपल्याला देता येतील, त्यांच्या चरित्रातली अनेक घटनास्थळं आपल्याला दाखवता येतील की ज्यामुळे ज्या धोरणांचा शेतकऱ्यांच्या जीवनाशी संबंध आहे त्या सर्व बाबी सुद्धा शिवाजी राजांनी आपल्या स्वराज्यामध्ये अंमलात आणल्या. म्हणजे शेतकऱ्यांच्या धोरणाच्या आड जर धर्मसुद्धा येत असेल तर त्याला सुद्धा दुय्यम मानण्यासंबंधीची भूमिका शिवाजी राजांनी घेतलेली आहे. मग शिवाजी राजांना एक राष्ट्र निर्माण करायचं होतं आणि त्या राष्ट्रामध्ये शेती आणि शेतकरी आणि स्त्रियांची समृद्धी, त्यांचं संरक्षण करणं आणि त्यांना सुखी करणं हे त्यांचं अत्यंत महत्त्वाचं केंद्रबिंदू त्यांच्या विकासाचं होतं. मग छत्रपती शिवाजी राजांनी शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी घेतलेले अत्यंत महत्त्वाचे निर्णय आहेत की ज्या 4-5 निर्णयांचा उल्लेख केल्याशिवाय मला पुढे जाता येत नाही. शिवाजीराजांनी शेतकऱ्यांचा राजा म्हणून आपल्या स्वराज्यामध्ये जी धोरणं आखली त्यात पहिले 5 महत्त्वाची धोरणं शेतकऱ्यांच्या संबंधी शिवाजीराजांनी महत्त्वाची आखलेली आहेत. पहिला निर्णय शिवाजीराजांनी जमिनी मोजण्याचा निर्णय घेतला. दुसरा निर्णय शिवाजीराजांनी शेतसारा ठरवून दिला. तिसरा निर्णय जमिनीची शिवाजीराजांनी प्रतवारी केली, म्हणजे कॅटेगरी केली, वर्गवारी केली. चौथा निर्णय शिवाजीराजांनी शेतीची कर आकारणी निश्चित करून दिली. आणि पाचवा निर्णय शिवाजीराजांनी शेतकऱ्यांच्या कृषी मालाला हमीभाव देण्यासंबंधीचं एक विधेयक तयार केलं, एक पॉलिसी तयार केली, एक नीती तयार केली. ह्या 5 गोष्टी शेती आणि शेतकऱ्यांच्या विकास केंद्राला अत्यंत महत्त्वाचे धरून असे हे पाच महत्त्वाचे मुद्दे आहेत. मग याला विस्तृत चर्चा आपण पुढे करूया की शिवपूर्व काळामध्ये जमिनीची मोजणी करण्याची पद्धत नव्हती. नजरेने अंदाज करून वतनदार शेतसाऱ्याची रक्कम ठरवत होते आणि यामुळे काय होत होतं की सामान्य शेतकऱ्यांचं खूप शोषण, आर्थिक शोषण या माध्यमातून होत असे. हे थांबवण्याचं ऐतिहासिक कार्य शिवाजीराजांनी केलं आणि पहिल्यांदा याला शिस्त लावण्याचं काम केलं. एक उदाहरण आहे की अंजनवेल तालुका तळ कोकणामध्ये 1676 पर्यंत आदिलशाहकडे होता. तोपर्यंत जमिनीची मोजणी झालेली नव्हती. शेतसाऱ्याची रक्कम ही नजरेनं ठरवल्या जात होते. त्यामुळे 3 एकर शेत होतं तर तो 5 एकर सांगायचा जो शेतसारा ठरवणारा अधिकारी होता, कारण नजरेने काय काही लक्षात येत नव्हतं. मग असा उल्लेख आढळतो. हा प्रांत 1676 मध्ये शिवाजीराजाकडे आला, अंजनवेल तालुका तळवे आणि तळ कोकणाचा भाग. लगेच जमिनीची मोजणी करण्याचा निर्णय शिवाजीराजांनी घेतला, त्याची प्रतवारी करण्याचा निर्णय घेतला आणि जमिनीच्या मापाचं प्रमाण हात मूठ यावर जर होत असेल तर ते काठीनं मोजण्या जाईल अशा प्रकारचा निर्णय शिवाजीराजांनी या देशामध्ये पहिल्यांदा घेतला. त्यामुळे तत्कालीन सगळ्या शेतकऱ्यांना यामुळे दिलासा मिळाला. प्रत्येकाच्या जमिनी मोजल्यामुळे त्या परफेक्ट किती आहे हे त्याचं लिखित डॉक्युमेंट तयार झालं. त्यामुळे सगळ्या या वतनदार जहागीरदारांना शेतकऱ्यांचं शेतसाराच्या नावाखाली जे नजरेनं जमीन सांगितल्या जात होती ते आर्थिक शोषण बंद झालं. दुसरी बाब होती की जमिनीची प्रतवारी शिवाजीराजांनी केली आणि त्यावरून शेतसारा निश्चित करण्याचं धोरण केलं. खरं तर शिवाजी राजांच्या संबंधामध्ये चरित्रामध्ये या सर्व गोष्टींची चर्चा व्हायला पाहिजे, म्हणून आपण या शिवव्याख्यानमालेच्या माध्यमातून शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्राची चर्चा करताना शिवनीतीची आपण चर्चा करतोय की ज्यामुळे शिवाजी राजांचं स्वराज्य ही सुराज्याकडे गेलं, ज्याचा आठव 350 वर्षानंतर आज आम्हाला होतो. मुद्दा असा आहे की शिवाजी राजांनी एकूण 12 प्रतवारीमध्ये जमिनीची विभागणी केलेली आहे.
त्यांनी शेतसारा ठरवताना प्रतवारी ही खूप महत्त्वाची होती. जसं त्यांनी म्हटलं दुष्काळ असेल, नापिकी असेल तर शेतसारा वसूल करण्यासाठी काही धोरण ठरवल्या जात, त्यांनी धोरण ठरवण्याच्या संबंधीची भूमिका घेतली होती. तसंच शिवाजीराजांनी जमिनीची प्रतवारी केली. आता सकस जमीन, चांगली सुपीक जमीन असेल तर सुपीक जमिनीत पीक उत्पन्न चांगलं येतं, त्या ठिकाणी शेतसाराचा दर वेगळा असू शकतो. जिथे नापीक जमीन असेल तर तिथे शेतसाराचा दर कमी करावा, अशा प्रकारची भूमिका शिवाजीराजांनी घेतली. मग त्यामध्ये अव्वल जमीन म्हणजे चांगल्या प्रतीची जमीन, खडकाळ जमीन ही वर्गवारी केली. काही खारवट जमीन, समुद्राच्या काठाची खारवट जमीन ही कॅटेगरी केली. आपल्या परिसरामध्ये विदर्भामध्ये अकोट, तेल्हारा या परिसरामध्ये खारपानपट्टा म्हणतात, तिथे ती खारी जमीन आहे, तिथे म्हणजे पिकांचा खूपच प्रॉब्लेम आहे कारण जमीन खारी आहे. खाडीजवळची जमीन, नंतर दगडाची जमीन, झुडपाची जमीन, द्विदल झाडांची खुरवट निर्माण करणारी जमीन, दुम जमीन, चारसीम जमीन, मनुत म्हणजे झाडांची मुळे असलेली व साफ न केलेली जमीन आणि नापिकी असणारी जमीन, अशा प्रकारची प्रतवारी शिवाजीराजांनी या देशामध्ये स्वराज्यामध्ये पहिल्यांदा केली. आणि त्या प्रतवारीनुसार त्या कृषी मालाच्या उत्पन्नानुसार शेतसारा ठरवण्याचा, कर आकारणी करण्याचा शिवाजीराजांनी निर्णय घेतला. या निर्णयामुळे, शिवाजीराजांच्या या निर्णयामुळे सर्वसामान्य शेतकऱ्यांचं जे आर्थिक शोषण या देशातली जी वतनदारी व्यवस्था करत होती याला लगाम घालण्याचं काम शिवाजीराजांनी केलं. म्हणजे अव्वल जमिनीला 12 मन त्यांनी शेतसारा ठरवला, तर त्या तुलनेमध्ये दुय्यम जमिनीला 10 मन आणि खारवट जमिनीला 7 ते 5 मन अशा प्रकारची विभागणी शिवाजीराजांनी केली. <coughs> कोरडवाहू जमिनीला त्यांनी जिराईत तर ओलिताच्या जमिनीला बागायत म्हणत, म्हणजे बागायत जमिनीमध्ये जास्त शेतसारा ठरवला आणि कोरडवाहू जमिनीला मात्र कमी शेतसारा ठरवला. अशा प्रकारची कर विभागणी शिवाजीराजांनी केली. मला वाटतं 350 वर्षानंतर शिवाजीराजांच्या या धोरणांचा अंमल आजही आपण करायला पाहिजे. म्हणजे शेतकऱ्यांना ज्या पद्धतीचे नुकसान भरपाई सरकार देते, तर अशा प्रकारच्या जमिनीची वर्गवारी करून आपण त्यांना खर्च करून दिली पाहिजे, ज्याची आज गरज आहे. म्हणजे एका रांगेत ओलितांना जे भरपाई मिळते तीच कोरडवाहूंना जमीन भरपाई आज सरकार देते. त्या तुलनेमध्ये कोरडवाहू जमिनीचे शेतकरी बिचारे अजूनही त्यांना भरपाई त्या प्रमाणात कमी मिळते. तर अशा प्रकारचा हा जो विचार शिवाजी राजांचा आहे हा लोकांसमोर, स्वराज्यासमोर, शासनासमोर आला पाहिजे.
तिसरी बाब म्हणजे जमिनीची पाहणी करणारा कारकून, त्याला मोजणी असं म्हणायचे किंवा काटकर असं म्हणायचे, त्याचा वतनदारांशी संबंध होता. शिवाजीराजांनी त्याला सरकारी अधिकारी म्हणून त्याला सरकारातून पगार देणं सुरू केलं. त्याच्यामुळे त्याच्या सीमा ठरल्या. जमिनीची काटेकोर मोजणी झाल्यामुळे प्रतवारी ठरली, त्याची म्हणजे कॅटेगरी ठरली. मिरासदार कुळ शेतकरी यांना सनदा दिल्या गेल्या आणि गाववार जमीन झाडा तयार केला जाऊ लागला. या कामी तत्कालीन कालखंडामध्ये शिवाजीराजांच्या अष्टप्रधानातले अण्णाजी पंत दत्तू हे सुरनीस म्हणून त्यावेळचे महसूल मंत्री होते. स्वतः त्यांनी शिवाजीराजांना आदेश दिला की तुम्ही जातीने तपासणी करा, जमिनीच्या मोजणी बघा, पिकांची पाहणी करा, प्रतवारी करा आणि सारा वसुली या संबंधीचं धोरण या स्वराज्याचे पेशवे मोरोपंत यांनी याच्यामध्ये लक्ष घातलं आणि शिवाजीराजांच्या निर्देशाने ही सगळी नीती ठरवण्याचं काम शिवाजीराजांनी केलं. म्हणजे शिवाजीराजांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आर्थिक, सामाजिक, राजकीय जाचातून मुक्त केलं आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट शेतकऱ्यांना सुरक्षिततेची हमी दिली आणि शेतकऱ्यांचं राज्य स्थापन केलं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून हे घेताना शेतकऱ्यांचं हित हे प्रधान आहे, हे शिवाजी राजांनी आपल्या ऐतिहासिक अशा आज्ञापत्रामध्ये मांडलं आहे. जे आज्ञापत्र शिवाजी राजांच्या रामचंद्रपंत अमात्यांनी लिहिलेलं आहे, त्या आज्ञापत्र हे शिवाजी महाराजांच्या प्रशासनाचं, स्वराज्याच्या नीती संदर्भातला विचार मांडणारं अत्यंत महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे. त्या आज्ञापत्रामध्ये काही सनदा असतील शिवाजीराजांच्या, काही तत्कालीन पत्र असतील, या सगळ्या संग्रहाचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा माझ्या बंधू आणि भगिनींनो, शिवाजी राजांनी आपल्या स्वराज्यामधल्या शेती आणि शेतकरी यांचं हित हे प्रधानस्थानी मानलेलं आहे. म्हणून त्यांनी आज्ञापत्रामध्ये एक संदर्भ फार छान आलेला आहे. ते असं म्हणतात की ज्याला शेती करायची आहे त्याला जमीन उपलब्ध करून द्या. तिथे सिलिंगचा कायदा त्यांनी आणला नाही. त्या ज्याच्याकडे बैल आहे त्याला बैल नसतील त्याला बैल द्या, बारदाना जर नसतील तर बारदाना द्या आणि त्याची शेतीवरची उपजीविका भागावी यासाठी पैसे पण द्या. शेती करणाऱ्या लोकांसाठी त्या आदेशामध्ये शिवाजीराजांनी जातीचा आणि धर्माचा कुठेही उल्लेख केलेला नाही. ते सर्व प्रजेकडे शेतकरी म्हणून बघत होते. त्यांच्या पाठीशी उभं राहणं हे राजाचं कर्तव्य आहे, ही शिवाजी राजांची भावना होती. आज 350 वर्षानंतर आणि स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर आजही आम्ही शेतकऱ्यांना न्याय देऊ शकलो नाही, त्याला हमीभाव देऊ शकलो नाही त्याच्या शेतीच्या मालाला, आणि शेतकऱ्यांची अजूनही पाहिजे तशी प्रगती मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सरकारची धोरणं आजही कमकुवत आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
जी शेती आजची ही इलेक्ट्रिसिटीवर आहे त्यावर त्याचं सिंचनाची व्यवस्था होऊ शकते, ती विद्युत आपण त्यांना पूर्ण देऊ शकलो नाही, त्यांना खतं आपण देऊ शकलो नाही, त्याला आपल्या कृषी मालाला ठेवण्यासाठी आपण त्यांना गोदामं प्रदान करू शकलो नाही, वाहतुकीची व्यवस्था पूर्ण करू शकलो नाही, पूरक व्यवसायांची नीतीसुद्धा पाहिजे तशी आपण सरकार अजून म्हणून देऊ शकलो नाही, हे लक्षात घ्या. या पार्श्वभूमीवर आज्ञापत्रातल्या रामचंद्र पंतांनी लिहिलेल्या मध्ये पुन्हा एक उल्लेख मला या ठिकाणी सांगावा असं वाटतो. शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये शिवाजीराजांची काय दृष्टी होती या संबंधामध्ये ते म्हणतात की सरकारी अधिकाऱ्यांनी स्वतः जातीने गावोगाव दौरे करावे, कुणबी शेतकरी गोळा करावा, त्यांच्या अडचणी स्वतः समजून घ्याव्या व शेतकऱ्यांच्या कुवतीनुसार कृतीनुसार त्याला जमीन द्यावी. त्याची कुवत नसेल तर त्याला बैल नांगर उदरनिर्वाहासाठी त्याला सर्व प्रकारची मदत करावी आणि धान्य नसेल त्याच्याकडे दोन खंडी धान्यसुद्धा द्यावं आणि त्याला त्या संदर्भात त्याची शेतसारा वसूल करण्याची नीतीसुद्धा तयार करावी. अशा प्रकारची भूमिका शिवाजी राजांनी घेतलेली आहे. म्हणजे एकंदरीत आपण जेव्हा एक सिनारो बघतो शिवाजी राजांच्या शेतकऱ्यांचा राजा या शीर्षकाखाली आपण जेव्हा चर्चा करतो तेव्हा शिवाजी राजांची ही सगळी धोरणं ही शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी होती, शेतकऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी होती, त्यांना सुरक्षिततेची हमी देणारी होती. आजच्या या घडीला आपण शेतकऱ्यांच्या सर्व विकासाच्या संदर्भामध्ये जे काही निर्णय घेणं आवश्यक होतं ते निर्णय पूर्णतः घेऊ शकलो नाही. आपण एका ठराविक प्रस्थापित वर्गालाच फक्त पुढे करतो आहोत आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना मात्र आपण त्याच्या नावाचं फक्त जोगवा मागतो, त्याच्या नावाचं राजकारण करतो, त्याच्या नावानेच फक्त आपण सत्ता प्राप्त करतो, पण त्या शेतकऱ्यांच्या संबंधामधली कुठलीही भूमिका सकारात्मक पद्धतीने आपण घेत नाही. मला वाटतं शेतकऱ्यांचा राजा जेव्हा आपण शिवाजी राजांना म्हणतो तेव्हा शिवाजी राजांनी आपल्या आज्ञापत्रामध्ये जे विशद केलेल्या भूमिका आहेत शेतकऱ्यांच्या संदर्भातल्या, त्या नीतीचा विचार वर्तमान स्थितीमध्ये सरकारने केला पाहिजे आणि त्या अंमलात आणल्या पाहिजे. आणि त्या दृष्टीनं या 350 वर्षाच्या नंतर राज्याभिषेकाच्या सोहळ्याच्या निमित्तानं शिवाजी राजा हा शेतकऱ्यांचा राजा कसा होता या संबंधीची भूमिका गोविंद पानसरेंनी शिवाजी कोण होता या ग्रंथामध्ये मांडलेली आहे. तो विषय अधिकाधिक व्यापक पद्धतीने लोकांपर्यंत गेला पाहिजे.
असं मला या पार्श्वभूमीवर वाटतं. या पूर्वार्धामध्ये शेतकऱ्यांचा राजा शिवाजी राजा या संबंधीचे काही नीतीच्या संदर्भातल्या काही भूमिका आपण मांडलेल्या आहेत. पुढील उत्तरार्ध भागामध्ये शिवाजी राजांनी पुन्हा एकदा शेतकऱ्यांसाठी कोणते कोणते निर्णय घेतलेले होते, त्याची आज्ञापत्रामध्ये कशा प्रकारे नोंद झाली आहे, इतिहासकार काय असं म्हणतात, या प्रकारची उत्तरार्धामध्ये भूमिका कुळवाडीभूषण शिवाजी राजा शेतकऱ्यांचा राजा या संबंधाची आपण चर्चा पुढील भागामध्ये करणार आहोत. आज आपण या ठिकाणी थांबूया. मिशन आयचे आभार मानताना मी समारोप करतो. आता काय होईल कोणी न जाणे, असा राज राजेश आता न होणे, शुभम कीर्ती ज्याची चिरंजीव होणे, असा राज राजेश आता न होणे. जय जिजाऊ, जय शिवराय.